करजो पाय वरती.
नाही, ते काम राहिलं.
जय भीम, नमो बुद्धाय. हे पहा, आमची मैत्रीण आता उद्या चालली बाई मुंबईले. आता सांगा, एक एकच कटू राहिले आमच्या मैत्रिणी, काय करा? हा, आमच्या ज्योतिबाई इकडे बसल्या, हे पहा. आणि हे आमची नात पहा कशा पिको फॉल करते साड्याची, दिसते. आता उद्या जातो म्हणते बाई मैत्रीण. मग आता 11 वाजले तरी बसेल हो बाई आम्ही. सांगा, काय करता मग आता? जातो म्हणते उद्या. आता कधी येते काय माहीत बाई मुंबईहून. एक गेलती पुण्याले आता लोक 3 महिने, निर्मला इंगळे. आता शिलाबाई इंगळे चालल्या. हा, आता काय सांगा, कितीक राहतात सोबतीने, कितीक नाही. तर तुम्ही म्हणता तुमच्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत, अशा चाटा मारतात. हाय का, काय खरं आहे का मैत्रिणीचं? मला काय राहीन राहील.
आम्हाला बघून नाही राहिलं म्हणा दारात.
आम्ही 11 वाजले तर तिच्या दारात बसलो, ते पटाला अंग टाकू राहिली. इतकी झोप, <laughs> इतकी झोप येऊ राहिली बाईले, बाई पटाला अंग टाकू राहिली.
आणि म्हणा आलं गेलं की म्हणा दरवाजा बंदच दिसतो.
हो, आता काय कामाची गोष्ट आहे काय? आलं गेलं की हाय शिलाबाईचा दरवाजा बंद. आमच्या ज्योतिबाई दोन शब्द सांगतात, सांगा हो बाई. त्यांची बाई कशी पाहिजे.
तुम्ही सांगत नाही ना मॅडम.
अरे,
मम्मा इकडे धरून राहिला. सारखं इकडे जरा.
नाही बाई.
हे मै नात आहे, साड्या पिको फॉल करू राहिली, हसून राहिली. आता जाऊ द्या, गेली तर गेली, काय करता मग तिचं? असं आहे.
हवा गेली म्हणा बाई तुम्ही.
हा?
हवा गेली म्हणा.
गेली, गेली तर गेली म्हणते, हवा गेली. आता काय म्हणावं तिले? असं म्हणा म्हणते, हवा गेली. जाऊ द्या बाई, गेली तर आता काय म्हणा, म्हणता काय ते. पण असं आहे, मैत्रिणी असल्या का नाही तर बरं वाटते थोडंसं. एकही गेली ना तर तिले त्याची जागा कोणी नाही घेऊ शकत. काऊन की एक मैत्रीण गेली बाहेर गावले की असं वाटते कोणीतरी आपल्या गेलं बा जवळलं कोणी. मैत्रीण म्हणजे आम्ही बहिणी बहिणीसारखं राहतो ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख होते त्याचं. पण तिला तिची सून नोकरीवर आहे, तिचा पोरगा नोकरीवर आहे. आणि त्या सुनीची आई होती आतापर्यंत, त्या सुनीची आईच्या भावजाईचं ऑपरेशन आहे, तर ते गेली ऑपरेशनाले. मग या बाईची ड्युटी आहे. तरी हे बाई चाट मारू राहिली होती, चालली होती चंद्रपूरले, पोरगा लागला तर. तर आता ते चंद्रपूर हुकलं, तर आता मुंबईला चालली. काय करता मग आता सांगा.
तर मग म्हटलं बाई,
आता तिकून आल्यावर चंद्रपूरले जाईल. म्या 13 वर्ष काढले नागपूरले, आता म्हणतात राजकन्या आजी तू जाऊ नको बरं. आता हे बाई चाट मारू राहिली.
नाही बाई, तुम्ही ते घ्या, मी हे घेतो.
काय करता मग आता?
तो तर किती खास दिसते.
2 दिवस झाले म्हटलं व्हिडिओ काढव शिला, व्हिडिओ काढव, चालली तू तर व्हिडिओ काढलं तर काही <laughs> ऐकलं नाही ना. आता बाय करते यूट्यूब फॅमिली तुम्हाला, बाय.
बाय, सबस्क्राईब करा.
<laughs> सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा.
हो, आमच्या सोबतीने सपोर्ट करा असं
मी चालली म्हणा मुंबईले.
मी चालली मुंबईले, rajkanya आजीला सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा.
मी तिकडून व्हिडिओ पाहून मी करत जाईल.
काय करा?
हो, यूट्यूब फॅमिली.
YouTube family.
काय करता आता? जय भीम, जय भीम, जय भीम.